एका वेगळ्या चवीचा परफेक्ट प्रमाणामध्ये उपमा करायचा असेल तर ही रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडेल. याच पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. अगदी मऊसूद होतो आणि दिवसभरही मऊसूद राहतो. चला तर बघूया. मी एक वाटी रवा घेतला आहे. आता याला छान भाजून घ्यायचा आहे. पूर्ण ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत थोडासा हलका रंग बदलला पाहिजे. हे बघा, लालसर झालेला आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, एक चमचाभर, एक चमचाभर हरभऱ्याची डाळ आणि एक चमचा उडदाची डाळ टाकून घेतली आहे. याला छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचं आहे. बऱ्याचदा आपला उपमा कोरडा होतो किंवा मग पातळ होतो. पाण्याचं प्रमाण अगदी योग्य प्रमाण आपण इथे सांगितलेलं आहे आणि त्याच पद्धतीने जर तुम्ही केलात तर अगदी परफेक्ट उपमा तयार होईल. मी त्यात कढीपत्ता, शेंगदाणे आणि लाल मिरची टाकली आहे. शेंगदाणे पूर्ण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. त्याच्यानंतर कांदा, गाजर आणि हिरवी मिरची टाकून घेतली आहे. तुम्ही मटर असतील तर मटरही टाका, छान लागतात त्याच्यामध्ये. आता कांदा आणि गाजर छान लालसर होईपर्यंत, पूर्ण फ्राय होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. हे पहा, छान तळून झाल्यानंतर आता आपण एक वाटी रवा घेतला आहे, त्याला अडीच वाटी पाणी घ्या. जर तुम्हाला अजून मऊ हवे असेल तर तीन वाट्या पाणी घ्या आणि मीठ टाकले चवीनुसार. पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण भाजून घेतलेला रवा याच्यामध्ये घालून घेऊया. मी एकदम टाकला आहे. जर तुम्ही नवीन असाल तर थोडा थोडा करत टाका, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. आणि रवा टाकताना गॅस बारीकच ठेवा. हे पहा, अगदी छान परफेक्ट उपमा तयार होतो. आता याच्या गुठळ्या फोडल्यानंतर किंवा परफेक्ट छान मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये तीन चमचे आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे दही नसेल किंवा आवडत नसेल तर दही या स्टेजला स्किप केलं तरीही चालेल. पण एक आपलं सिक्रेट पदार्थ म्हणजे त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं. उपमा पूर्ण तयार झाल्यानंतर वरतून एक चमचा तूप टाका, ह्यानी उपम्याची चव बदलते आणि दिवसभर छान मऊ राहतो. आता तूप टाकल्यानंतर एक वाफ काढून घ्या, एक दोन मिनटं झाकून ठेवा. दोन मिनटानंतर आपण बघा, मस्त असा चमचमीत छान मऊसूद उपमा तयार आहे. Thank you.